बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा. सी I T U जिंदाबाद, सी I T U जिंदाबाद.
दडपशाही सरकार पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर करत असेल तर आज मी सीआयटीयूच्या वतीनं इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी घोषित करतो, येत्या सोळा फेब्रुवारीला महाराष्ट्रभरातील कामगार हे बीकेसी वर चाल करून जाईल. किती लोकांना तुम्हाला अटक करायचं ते करा. आज मी तो मोर्चा या ठिकाणी महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी म्हणून घोषित करतो.